नमस्कार शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला आता पावसाळ्यातल्या मक्याचा मुरघास बनवायचा असेल जमिनीच्या वरचा, तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकता. सदर मुरघास बंकरची लांबी जी आहे ते 30 फूट आहे, मधली जी रुंदी 15 फूट ठेवलेली आणि साधारणतः उंची 4 फूट आहे. 40 टन कॅपॅसिटीचा हा बंकर आहे. हा कमी खर्चामध्ये होतो RCCच्या तुलनेमध्ये. RCCला खूप पैसे मोजावे लागतात, परंतु त्याच खर्चामध्ये आपल्याला मुरघास भरून होतो. शेततळ्याचा कागद आहे 500 मायक्रॉनचा दिसतोय तो. साधारणतः 40 टनाला तुम्हाला 50 बाय 50चा मुरघासाचा कागद लागतोय, तो तुम्ही घेऊन करू शकता आणि खर्च वाचवू शकता. ह्या प्रकारे ट्रॅक्टरने तोडवून तुम्ही मुरघास चांगल्या पद्धतीने करू शकता. साधारणतः काळजी एक घ्यायची की जमिनीच्या 1 फूट खाली भरून घ्यायचं आहे ना, त्याच्यावरती जी ह्या ताली दिसत आहेत तुम्हाला, ह्या ताली तयार करायच्या. ट्रॅक्टरच्या साहाय्याने तुम्ही माती आणि मुरमाच्या साहाय्याने तुम्ही ह्या शेताळ्याच्या तालीसारख्या ताली घालू शकता आणि कमी खर्चामध्ये मुरघास तयार करू शकता. आजकाल आपण RCCला खर्च काढायचा झालं तर तुम्हाला 40 टनाला साधारणतः लाख 1.5 लाख रुपये RCCच्या बांधकामाला घालावं लागतात आणि इतर मुरघासाला पैसेसुद्धा जातात. तर हे तर होतं काय, थोडक्यामध्ये तयार होतं आहे तुमचं हे माती मुरमाचे ताली आणि RCCच्या भिंतीला जे पैसे गुंतणार आहेत त्या भिंतीमध्ये तुम्ही ह्या पद्धतीने ताली तयार करून मुरघास भरू शकता. आणि साधारणतः मुरघास हा तुम्ही 1.5 महिन्यानंतर गोठ्यामध्ये गायींना घालायला सुरुवात करू शकता. धन्यवाद.